पठाणकोट हल्ल्यामध्ये शहीद झालेले साताऱ्याचे संतोष महाडिक यांचे लहान भाऊ जयवंत महाडिक हे आत्ता आपल्यासोबत आहेत. भारताच्या पाकव्याप्त काश्मीरमधील हल्ल्यासंदर्भात त्यांच्या भावना काय आहेत हे आपण जाणून घेतोय. काय आहेत तुमच्या भावना?
भारताने प्रथमच पाकिस्तानवर केलेला हल्ला पाहून खूप आनंद वाटला, कारण पाकिस्तान प्रत्येक वेळी भारताच्या हद्दीत घुसून अतिरेकी पाठवून भारताचं नुकसान करत होता, भारतीय जवानांना टार्गेट करत होता आणि भारताने प्रथमच कारवाई केलेली बघून खूप समाधान वाटले. कारण पाकिस्तानना वाटत होतं की आजपर्यंत आपण काहीही केलं तरी चालतं, भारत सहन करू शकतोय, पण भारत सरकारने जो आत्ता निर्णय घेतला आणि पाकिस्तानवर हल्ला केला ते भारतीय सैनिकांना आणि सर्व नागरिकांना तसेच पूर्ण देशाला सुरक्षिततेसाठी जे केलेला हल्ला आहे तो इतर देशांना सुद्धा खात्री पटली की भारत कोणतीही गोष्ट गोष्ट आता सहन करणार नाही. जर कोणी भारतावर अतिक्रमण हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर भारत सडेतोड उत्तर देत आहे आणि ते पाहून खूप आनंद वाटला. कारण बरेच दिवसापासून भारताचे सैनिक बॉर्डरवरती शहीद होत होते आणि त्यामुळे पाकिस्तानना वाटत होते की आपण काहीही केलं तरी चालतं आणि काश्मीरमध्ये भारतीय सैनिकांचे कब्रस्तान बनवण्याचा जो पाकिस्तानचा निर्धार होता त्याला हे दिलेले उत्तर सडेतोड आहे आणि याच्याही पेक्षा मोठा हल्ला करून जेवढे अतिरेकी कॅम्प आहेत ते उद्ध्वस्त केले तर जगातला आतंकवाद पन्नास टक्के तरी कमी होईल अशी खात्री वाटते. कारण भारताच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे हा आणि इथून पुढे भारताने सडेतोड उत्तर द्यावे प्रत्येक वेळी, म्हणजे इथून पुढे कोणीही धाडस करणार नाही भारतावर हल्ला करण्याची. भारताने केलेला हल्ला हा खऱ्या अर्थाने जे भारतीय जवान सीमेवर शहीद होत आहेत, माझा छोटा भाऊ कर्नल संतोष महाडिक हा शहीद झाला आणि खरोखरच हा हल्ला केल्यामुळे त्यांच्या आत्म्यास शांती मिळेल असं मला वाटतं. कारण प्रत्येक गोष्ट सहन करत आणि भारतीय जवान विनाकारण शहीद होत होते आणि इथून पुढे जर पाकिस्तानने हल्ला केला तर प्रत्येक वेळी प्रत्युत्तर दिले पाहिजे, म्हणजे पाकिस्तानला परत भारतावर हल्ला करण्याचं धाडस होणार नाही. जर संतोष असता तर तो कदाचित या ऑपरेशनमध्ये सहभागी असता, कारण तो स्पेशल फोर्स कमांडो होता. त्यामुळे जिथे जिथे ऑपरेशन भारतात किंवा भारताबाहेर असायचे तो सहभागी असायचा. आणि हा पाकिस्तानने केलेला हल्ला, उरी हल्ला, हा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला होता. आपले भारताचे वीस जवान शहीद झाले. त्याला दिलेले हे प्रत्युत्तर खरोखरच चांगले आहे, पण इथून पुढे जर एक जरी जवान शहीद झाला तरी त्याला प्रत्युत्तर दिले पाहिजे, म्हणजे कोणताही देश भारतावर अतिक्रमण हल्ला करण्याचं धाडस करणार नाही आणि विनाकारण निष्पाप सैनिकांचे प्राण जाणार नाहीत.